तुम्हाला माहिती आहे का माणूस superhero बनू शकतो? नमस्कार, मी तुमची होस्ट प्रज्ञा पाटील. कधी तुम्ही विचार केला आहे का की भविष्यात माणूस superhero सारखा बनू शकतो? होय, हे शक्य आहे आणि त्याचं नाव आहे humanaugmentation. आज आपण जाणून घेणार आहोत की humanaugmentation म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे आणि आपलं भविष्य कसं असेल ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर humanaugmentation म्हणजे काय? humanaugmentation म्हणजे माणसाच्या शरीरात तंत्रज्ञानाची जोड देऊन त्याला अधिक सक्षम बनवणे. तर ह्यामध्ये काय काय येतं? तर पहिली गोष्ट, बायोनिक हात आणि पाय, जे अपंग लोकांना पूर्वीसारखे चालता येण्यास मदत करणार. दुसरी गोष्ट म्हणजे स्मार्ट कॉन्टॅक्ट lens, ज्या तुमच्या डोळ्यासमोर स्क्रीन दाखवू शकतात. तिसरी गोष्ट, ब्रेन चिप, मेंदू थेट संगणकाशी जोडला जाईल, म्हणजेच तुम्ही विचार करता क्षणी मोबाईल उघडू शकता, पाहिजे ती वेबसाईट लगेच तुम्ही पाहू शकता आणि असा स्क्रीन तुमच्या डोळ्यासमोर ओपन होऊ शकतो. आता आपण पाहूयात ह्युमन ऑगमेंटेशनचे काही उदाहरणं. आजच्या जगात यावर मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू आहे. एलन मस्कची कंपनी न्यूरालिंक मेंदूत चिप बसवण्याचे प्रयोग करत आहे. बायोनिक हात आज बाजारात उपलब्ध आहेत, जे नॉर्मल हातांपेक्षा वेगाने हलू शकतात. नॅनोबॉट्स शरीरात जाऊन कॅन्सर सारखे आजार बरे करू शकतात. पण ह्याचे फायदे आणि तोटे काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. याचे फायदे असे की अंध लोकांना कृत्रिम डोळे मिळतात, अपंगांना सुपरफास्ट कृत्रिम हात व पाय मिळू शकतील, मेंदू थेट इंटरनेटशी कनेक्ट होऊ शकतो. पण ह्याचे धोके काय आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. ह्या टेक्नॉलॉजीचा गैरवापरही होऊ शकतो. सायबर हॅकिंगमुळे लोकांचे मेंदू सुद्धा हॅक होऊ लागतील. नैतिकता आणि खाजगी जीवन संपुष्टात सुद्धा येऊ शकते. भविष्यात माणूस वेगाने धावू शकेल, मेंदूनेच मोबाईलचा वापर करूही शकेल आणि वय सुद्धा कमी होऊ शकेल. पण यामुळे माणूस superhero बनेल की रोबो? तुमच्या मते ही टेक्नॉलॉजी फायदेशीर आहे की धोकादायक? कमेंट्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या अशाच भन्नाट व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण भविष्य आपल्या विचारांवर अवलंबून आहे. धन्यवाद.